कुठून आले तू?
नाव रे
नावरेगाव.
आता तुला काय देऊ?
यो मासा.
यो मग घेऊन जा, उचल.
कापून देतो.
कापूर कसा? ए, तुम्ही घरी नेऊन कापा त्याला, जा घरी.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असाल. आताच उठल्या, आता म्हणजे बराच लेट उठलेला आहो. आज मंगळवार असून लेट उठल्या ना, एकच दुकान लावलेला. इथं उठल्या मस्त, तर पहिले दुकानावर जाता, आई एकटीचं दुकानावर आणि बंटी आहे, त्यांना पहिले नाश्ता देऊन येता आणि क- कामात ती करून घेता. चला चाललो. आपली इकोन यायची आहे, ते इथं कुटी नाही ना, त्याच्या मुला टेम्पोला थोडा आराम आजचा दिवस. चल बाबा, लाग लागली. चला आता चला आता पोचलो दुकानात. इकडं बघा, असाच कामा कर रात्रंदिवस. बोंबल्या तोराला घेतल्या, आखी पोतली तोराची येते आस्ती आस्ती करून. देखा देखा, चोर पकड़ा गया. क्या रे, ब्लैक में मच्छी बेचता है तू? हाँ क्या रे, दोनों धंधा करता है ब्लैक में. यानी मावरा खपोला था, याचा नाव आता आईला.
ढाई सौ का ढाई सौ का चार सौ ग्राम दिया मच्छी.
क्या दिया? कौन सा दिया?
झींगा
झींगा दिया. पैसा किधर मारा? ऑनलाइन क्या दिया? अरे ले,
चार सौ ग्राम दिया, कम दिया क्या?
अबे ज्यादा दिया. क्या दिया?
झींगा चार सौ, ढाई सौ का चार सौ ग्राम.
अबे यार, आधा किलो है, तूने कम दिया.
आधा
ज्यादा देना मांगता था, कम दिया.
अभी दोपहर में देगा भाई तो भूखे प्यासे तो, तो देखता थोड़ा पचास रुपये भाव ज्यादा ही होगा.
ऐसा ऐसा नहीं करने का, कस्टमर दूसरा बार आता नहीं, मालूम है ना? याला माहित नाही भाव त्याचे मुला, कस्टमर तो निघून झाला.
फिर भी
चला जाऊ दे आता.
फिर भी एक एक्स्ट्रा ही दिया ना, हो गया.
चला तर काय, दुपारचं वाजलं, साडेतीन वाजलं आणि आपली पोरा पोरा बघा काय करतात. काय करता रे तुम्ही दोघा जण? अरे वा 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 वा, मस्त आंग धुताय बघा.
पाणी आणि सगळं साफ केलं. पाणी साफ केलं का?
ही आपली पाण्याची टाकी आहे, तिथं मस्त लोक लावली आणि दोघा जण मस्त अंग धुताने.
साफ केलं पाणी किती आहे?
हा मस्त धुवा हा, दोघा अंग धुवा. पवा पवा जरा पवा
इधर, इधर, इधर. गरम होतं.
घरामध्ये. <laughs> चला आम्ही चाललो, बाय. चला चला तर काही दुपारचं वाजलं, साडेतीन वाजलं ना. मी आणि गोलू आता दोघा जण चालत चालल्या. निघू ते कस्टमरला मच्छी द्यायची होती म्हणून मी ती गाडी घेऊन त्याला मच्छी द्यायला आलतो दुकानावर. तर आता घरा गाडी ठेवले, तर आता इच्छा चालल्या चालत चालल्या, कारण की टेम्पो आपला नाक्यावरच आहे त्याचे मुला. या बघा, चला चालत. त्याला येतो जाम कंटाळा चालायला, पण पाय दुखताना. अरे बरं, दोन मिनिटां पोहोचू आपण.
तो बघा तो बोर्ड दिसतो ना तिथं आपला नाका. चला आता किती अंतर आहे सांगा मला. जास्तीत जास्त एक हजार मीटर बस.
कुठं
दुकान हा एक हजार किलोमीटर ना, एक हजार मीटर.
आपला किलोमीटर.
किलोमीटर आणि मीटर मध्ये फरक आहे, समजला? एक हजार किलोमीटर बोलला ना तुला ईशा युपीला जायला लागेल. युपी पण दीड हजार किलोमीटर आहे. चल चला. हा बरोबर बरोबर. चला तर काहीच पोहोचलो नाक्यावर. बघा याला सगळं धावत धावत चल लवकर आपण पोहोचू. तर आता आम्ही नाक्यावर पोहोचल्या. तर आल्या पहिले मस्त एक ताक प्याव दे रे बाबा, दोन ताक दे. काय बंधू काय बोलता,
काय ना, मजेत एकदम.
मजेत आहेस? टेन्शन नाही ना?
नवीन मोबाईल घेतला वाटतं फिफ्टीन.
नवीन मोबाईल घेतला. चला या ताक पियाला या मस्त.
बोलू बर्थडे होता, काय दिला का आम्हाला तुम्ही? हा, बरोबर लागतं रे एकटा एकटा.
<laughs> हा स्वतःचा बड्डे असल्या बरोबर गपचूप गप लपून करायचा, तर दुसऱ्यांदा असल्यावर कसा पहिला नंबर खायला नाही का.
ए बाबा, उपास माझा कुठं.
चल हा दे इकडं. चला आता पोचलो दुकानामध्ये. हे गोलू नल चालू तुला दिसत नाही? बंद कर ना. त्याला तर ना माहीत पाण्याची किंमत, पण आपल्याला माहीत आहे ना. जा बंद कर, उठ लवकर.
कुठं?
तिकडं को कायदा मागे जा बंद कर.
इथे या लवकर कुठं बाहेर
काय चालली ही वायर ना, ही जे तार तर.
तार ते बांध त्याच्या भावाशी घाल.
चला तर काहीच आपला बघा यान पोचा भुजाला घेतलेला गोलूनी. त्याला मी सगळा यो कागद बरं जलून जाण नुसती बरं तुझं तार आणि तो पोचा रे तो हक्क नाही माझा.
मी मी जोक करतो तुला माहित नाही, फक्त बंटी तुला माहिती नाही. बंटी आता मध्ये बोट ठेव, मध्ये बोट ठेव, दाबून ठेव, जरूर दाब, जरूर दाब.
हा चल मला माहित नाही, चल बघू. ठेवला. हा चल. हा. काय करशील काय करशील?
सांगितलं ना
ये अरे त्याला महिना लागेल.
लागू दे ना.
मला वाटलं भुजून खायचा.
कुठं ठेवशील? वर ठेव, लपून ठेव, लपून टाक वरती.
आता कुठे ठेवता मग? काव करशील खायला?
हा
खायला
मी आता शाळा चालू झाल्यावर नाही ना, पुढच्या महिन्यावर काय वर ठेव.
ये त्याची आखरीदा बघा काय झाले ते.
आणि कार नको, कार नको, पण
नाही ना ते पोचा ठेवले सांगू नका नाही दे इकडं.
कार नको, टाकू नको, फेकू नको.
मा
मी नीट ठेवले. काव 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 टाकू नको का
नाही ना टाकी ठेवता इथं.
पडायला पाहिजे.
हम्म जा. चला तो चाय वाला आले तो पहले चाय पियाव दे, एक चाय दे. बहुत काला दिखने लगा रे तू,
कार नको का, कार नको, कार नको.
इतना धूप है. नाही ना नाही ना बाबू काळी चहा दे चल मला. हा बहुत धूप है. चला या मस्त चाय प्याव एक. आता काही जाता वाजले साडे साडेपाच वाजले. तर आता पहिले आपल्या गाडीमध्ये डिझेल भरून येतात. खरा सांगायला गेल्यावर तर हिचा डिझेल खपलेला म्हणून हिला नाक्यावर ठेवलेली. तर आता अहिल्यात चालू आहे तशी थोडाफार डिझेल आहे. पेट्रोल पंपावर जाण तर पहिले डिझेल भरून घेता.
चालू करता का?
हा हा कर,
कर चालू असू दे.
हा ना कर ना. मी काय केले?
काय चालू
हा कर ना तू चालू.
कर ना.
हा ए गेरमध्ये आहे, गेरमध्ये आहे. हॅलो दिला, पहिला गेर पडला.
बस कर, बस कर, बस.
हा खाली कर. हा न्यूट्रल.
इथं बघ दाखवले.
हो तो डिझेलचा काटा संपला बघ, डिझेल खपला.
मग चालला होणार ना?
चालू कर ना, चालू होईल ना ती. झाली चालू? चालू करता येते का? ते बॅटरीवर पाय दे, बॅटरीची पिन लूज असेल.
इथं का
हा बस, हा कर.
चालू कर, कर चालू ना.
नाही हो, चल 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 उतर, चल मला करू दे. उतर बाबू. बाबू त्यांना बरोबर त्यांना बरोबर माहित आहे डिझेल का पेट्रोल आहे. समजला? या गाड्या डिझेलवरच चालतात, पेट्रोलवर नाही चालत.
पेट्रोल कुठं? पेट्रोल कुठं?
या सीएनजी नाही चालत.
सीएनजी
नवीन गाडी घ्यायला लागेल त्यासाठी.
व्हिडिओ काढा का?
हा कर.
भरू घ्या.
हम्म
धाव ना,
दाब. हा
धावून ठेव.
<laughs> बस बस दाब. चला तर गाईज बघा मालाची गाडी आलेली आहे. तर पहिले माल उतरून जाव. त्या दिवशी माल जरा बरोबर नव्हता म्हणून आता जरा भारी माल आहे. बघू आता कसा वाटतं, समजा आता लगेच. हे बघा गोलू आता सगळी मेहनत गोलू करणार एकटा.
नाही
हे जल्दी. चला तर गाईज बघा फायनली आपला कोबा झालेला. हा दुभार दुभार घेऊन जा बरोबर. हा फुकटचा माल घ्यायला आले, पैसे देत नाही. पैसे नाही तुझ्याकडे? इधर लेवल कर, पहिला पाणी डाल, लेवल कर. चला तर गाईज या मस्त चायनीज आणलेला. आपले भाऊजी मला चायनीज घेऊन आले. जरा काम करून दमलं म्हणून भाऊजीने चायनीज घेऊन आले ना भाऊजी. चला या चायनीज खाऊया मस्त गरमागरम. हा
नाही होणार.
नको नाही बाबू, काप यो लागला तर तू घेऊन जा घरी.
पाहिजे.
एक काठी ठेव तिकडे.
<laughs>
मग मी घेतलं बघ. ठेव ठेव. मला न्यायची गाडी ठेव ना. किती रुपयाचं पाहिजे?
किती रुपयाचा पाहिजे सांग. हा बघूया.
आपल्याला
ए पन्नास रुपयाचा पाहिजे, पन्नास.
मला एक दोन तीन घेऊन दे थोडा.
ए भाई ठेव. राहू दे, राहू दे,
पागल.
एक दोन तीन घ्यायचे काय? आता केला का? मग ए दादा इकडे.
हा.
ए इकडे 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 ना. ए बाबू बाबू बघ बघ तुला बाब देणार ए बाबा.
इकडे ये लवकर ये. ए
ए तुला पीस देतो इकडे ये, पीस देतो, पापलेट देतो पापलेट. इकडे ये, इकडे ये लवकर लवकर ये.
ये लवकर.
मिठाई मिठाई.
नाव सांगा, आर नाव पूर्ण.
मिठाई सागर कुठं
ए, कुठून आले तू?
नाव रे गाव.
नावरे गाव.
नावरे गावावरून आली तू. मग राहतो का तू इथे? ए तू इथे राहतो का?
हा
तू राहतो इथे? राह ना इथे, रोज पीस खायला भेटेल. हा मग आता तुला काय देऊ?
यो मासा
यो हा, मग घेऊन जा उचल.
कापून देतो.
कापूर कसा? ए तुम्ही घरी नेऊन कापा दिला जा घेऊन ये उचल उचल तू जा घेऊन.
मला तेवढी ताकद.
गौरी ताकद नाही. राहू दे, विचार करते काय.
भाई तो पण मामा आपलाच आहे का?
इकडे
ठीक आहे बाबला विठ्ठल लकी सर्जा.
ए बैलांची नावं काय
ठीक आहे बाबला विठ्ठल लकी सर्जा.
काय?
ठीक आहे बाबला विठ्ठल लकी सर्जा.
एक एक सांग.
ठीक आहे बाबला विठ्ठल लकी सर्जा.
सजा.
ही बैलांची नावं आहे. मग तू लेकरा अकेल ते नाही ना?
नाही.
ए दा दो दा दो दे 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 दो.
चला तर काही सगळा दुकान बंद करून झालेला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काय बोलला?
शिवरात्री शिवरात्र.
हा, शुभरात्री. बरोबर कोलवीवर.